अकोला पोलीस दलातर्फे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. Run for Drugs Free India. देशासमोरील सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेच्या सर्वात मोठ्या आव्हानापैकी एक म्हणजे ड्रग्जचा गैरवापर. तसेच अंमलबजावणी आणि पुनर्वसन प्रयत्न महत्त्वाची भूमिका बजावत असताना जागरूकता वाढवून, धारणा बदलून आणि समुदायांना कृती करण्यास सक्षम करून ड्रग्जचा गैरवापर रोखण्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्याचे माननीय केंद्रीय गृहमंत्री यांच्या निर्देशानुसार अंमली पदार्थाच्या धोक्याबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि अंमली पदार्थ नियंत्रणासाठी देशव्यापी अंमली पदार्थ जागरूकता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली Run for Drugs Free India या अंमली पदार्थ जनजागृती मोहीम अंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे 3 किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता पोलीस मुख्यालय या ठिकाणी करण्यात आले आहे. सदर मॅरेथॉनचा मार्ग पोलीस मुख्यालय, सरकारी बगीचा, कलेक्टर ऑफिस, अशोक वाटिका, सिंधी कॅम्प चौक, निंबाडी police line, luxury bus stand व पोलीस मुख्यालय येथे समारोप होणार आहे. सदरची मॅरेथॉन ही सर्वांकरिता खुली असून सर्व जिल्ह्यातील नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवावा, असे आवाहन अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.